ಜನನಾಯಕ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದ ಉಪಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳಾದ ದೇವೇಂದ್ರ ಫಡ್ನವೀಸ್ ಜಿ ಅವರು ಈ ಸಭೆಯನ್ನು ಉದ್ದೇಶಿಸಿ ಮಾತನಾಡಬೇಕಂತ ಅವರಲ್ಲಿ ವಿನಂತಿ ಪೂರ್ವಕವಾಗಿ ಕೇಳ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ.
सोलापूरचे मेंबर ऑफ पार्लियामेंट, जिन्होंने हमें <clears throat> मार्गदर्शन दिया, ऐसे जय सिद्धेश्वर शिवाचार्य स्वामी जी, जिनका बहुत ही हृदय से, दिल से जिनका भाषण हम सबने सुना और मुझे पूरा विश्वास है कि आपके सबके आशीर्वाद से दस तारीख को जो एमएलए चुनकर आने वाले हैं, ऐसे हमारे विजू गौड़ा पाटिल जी, हमारे अभी अभी जिन्होंने प्रवेश लिया और विजू गौड़ा पाटिल जी की ताकत बढ़ाई, ऐसे सुभाष गौड़ा पाटिल जी, श्री विठ्ठल किरसुर जी, श्री उमेश कोलुकूर, श्री गुरुलिंगप्पा अंगड़ी, श्री मल्लिकार्जुन जोगूर, श्री सुरेश बिरादार, श्री संजू गौड़ा पाटिल, साबू माशाळ, संजय पवार, मल्लिकार्जुन कन्नूर, हमारे सांगली से आए हुए पृथ्वीराज जी देशमुख, विलास जी जगताप, रविंद्र जी अरळी, शाहजी बापू पवार और यहां पर उपस्थित सभी बहनों और भाइयों, आराध्य दैव श्री धरीदेवर पादगळितो साष्टांग प्रणामಗಳು. बमलेश्वर मतक्षेत्रದು ಎಲ್ಲ ಬಾಂಧವರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರಗಳು. ಪರಂಪೂಜನೀಯ ಶ್ರೀ ಸಿद्धೇಶ್ವರ ಸ್ವಾಮೀಜಿಗಳಿಗೆ ನಮಸ್ಕಾರಗಳು. याच्यापेक्षा जास्त मला येत नाही. marathi, थोडं marathi, थोडं हिंदी. आज अतिशय भावनात्मक अशा प्रकारचा दिवस आहे.
विजूगौडा पाटील जे सातत्याने तुमची सगळ्यांची सेवा करतायत, तुमच्याकरता संघर्ष करतायत, ज्यांच्या मनामध्ये केवळ आणि केवळ तुमच्या विकासाचा भाव आहे, या निवडणुकीमध्ये तुमचा आशीर्वाद घेण्याकरता ते आलेले आहेत. आणि जेवढे लोक या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचा उत्साह बघितल्यानंतर माझ्या मनात कुठलीच शंका नाही की विजूगौडा पाटील हे निवडून येणार आहेत. आज आपण पाहतो देशामध्ये माननीय मोदीजींचं सरकार आहे आणि गेल्या नऊ वर्षामध्ये या देशाला परिवर्तित करण्याचं काम हे माननीय मोदीजींनी केलं. आपण बघितलं, काँग्रेसचं सरकार होतं, केवळ भ्रष्टाचार, अनाचार, दुराचार, अत्याचार याच्या व्यतिरिक्त त्या सरकारमध्ये काहीच घडत नव्हतं. पण मोदीजींनी सरकार या ठिकाणी स्थापित केलं आणि नऊ वर्षामध्ये या देशाची कार्यसंस्कृती मोदीजींनी बदलली. तुम्ही बघा, एक काळ होता राजीव गांधी देशाचे पंतप्रधान होते. ते एका भाषणात म्हणाले, मी काय करू, मी दिल्लीवरनं एक रुपया पाठवतो तर पंधराच पैसे शेवटच्या माणसापर्यंत पोहोचतात, पंच्याऐंशी पैसे आमची व्यवस्था खाऊन जाते. ती व्यवस्था होती त्या काळामध्ये की जर दिल्लीहून तुमच्या हिताकरता एक रुपया निघाला, पंधरा पैसे तुमच्यापर्यंत पोहोचायचे आणि पंच्याऐंशी पैसे काँग्रेसचे नेते त्यांचे चेले चपाटे खाऊन टाकायचे. मोदीजी पंतप्रधान झाले आणि मोदीजींनी सांगितलं, न खाऊंगा न खाने दूंगा. आणि नऊ वर्षामध्ये केंद्र सरकारवर भ्रष्टाचाराचा एकही आरोप कोणी लावू शकलं नाही, एकाही योजनेमध्ये कोणी बोट उचलू शकलं नाही. मोदीजींकडे पाहून ज्यांनी त्या ठिकाणी आरोप लावण्याचा प्रयत्न केला त्यांची अवस्था कशी झाली? सूर्याकडे बघून थुकलं तर थुंकी तोंडावरच पडते, तशी काँग्रेसवाल्यांच्या चेहऱ्यावर थुंकी पडली.
आणि परिणाम बघा, मोदीजींनी गरीब कल्याणाचा अजेंडा आणला. या देशातल्या गरीबाला त्याचं हक्काचं घर मिळालं पाहिजे. करोडो लोकांना घर मिळालं, शौचालय मिळालं, करोडो घरांमध्ये पिण्याचं पाणी गेलं, करोडो घरांमध्ये वीज गेली, करोडो घरामध्ये गॅसचं सिलेंडर गेलं, आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मदत मिळायला लागली, करोडो लोकांना उपचार त्या ठिकाणी मिळाले. पण एक गोष्ट लक्षात घ्या, एवढ्या योजना लाखो कोटी रुपये मोदीजींनी दिले, पण ते तुमच्यापर्यंत पोहोचताना तुम्हाला कोणाला एक टक्का देखील पैसे द्यावे लागले नाही. ज्याला घर मिळालं त्याच्या घराचे पैसे थेट खात्यामध्ये गेले, बँक अकाउंटला पैसा, मध्ये कोणीच नाही. दिल्लीहून बटन दाबली की शेवटच्या गल्लीतल्या माणसाच्या अकाउंटला पैसा, शौचालयाचा असो, सिलेंडरचा असो, शहराचा असो, घराचा असो, सगळा पैसा शेवटच्या माणसाच्या खात्यामध्ये. आणि म्हणून एक नवीन कार्यसंस्कृती या देशामध्ये मोदीजींनी आणली. आणि बघा, डबल इंजिनचं सरकार आपल्या कर्नाटकमध्येही बीजेपीचं सरकार आलं तर मोदीजींच्या सहा हजार रुपयासोबत आपल्या कर्नाटकच्या शेतकऱ्यांनी चार हजार रुपये त्यांचेही टाकले आणि दहा हजार रुपये आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पाठवणं सुरू केलं. आज बघा, कर्नाटक सरकार डबल इंजिनचं सरकार असल्यामुळे केंद्र सरकारच्या माध्यमातून इरिगेशन करता स्पेशल पॅकेज एकाच राज्याला मिळालं, ते म्हणजे कर्नाटक राज्याला, कारण डबल इंजिनचं सरकार होतं. आज कर्नाटकच्या सरकारने आमच्या बीपीएलच्या महिलांना त्या ठिकाणी मदत केली. आज कर्नाटकमध्ये मोदीजींच्या सोबत मिळून पंचवीस लाख लोकांना त्यांचं छत मिळालं, त्यांच्या घरामध्ये ते फॅमिलीज राहायला गेल्या. आज मोदीजींच्या नेतृत्वामध्ये कर्नाटकच्या सरकारने पंचेचाळीस लाख घरांमध्ये पिण्याचं पाणी पोचवलं, म्हणजे दोन कोटी लोकांना पिण्याचं शुद्ध पाणी हे कर्नाटकच्या सरकारने पोचवलं. आज जवळजवळ पंचावन्न लाख घरांमध्ये शौचालय तयार झाले मोदीजींच्या माध्यमातून. आज या सगळ्या योजना तुमच्यापर्यंत पोचल्या. आणि डबल इंजिन सरकारच्या माध्यमातून आपण बघा, प्रधानमंत्र्यांनी जी आरोग्य सेवा योजना आणली, या योजनेमुळे पाच लाखापर्यंत आता कुठलंही ऑपरेशन असेल, त्याला दवाई असेल, हॉस्पिटलची ऍडमिशन असेल, त्या ठिकाणचं भाडं असेल, ऑपरेशन झाल्यानंतरचं फॉलोअप असेल, या सगळ्या गोष्टी आता प्रधानमंत्र्यांनी या ठिकाणी जी प्रधानमंत्री जनआरोग्य योजना आणली त्या योजनेच्या माध्यमातून मोफत मिळालं. आणि याच योजनेला कर्नाटकच्या सरकारने अजून जोर दिला आणि त्यामुळे आज सामान्य माणसाला त्या ठिकाणी उपचार मोफत मिळत आहेत. बघा, गरिबी हटावचा नारा काँग्रेसच्या काळात दिला गेला, इंदिराजींनी दिला, राजीवजींनी दिला, नरसिंहरावांनी दिला. गरिबी हटली नाही. गरिबी हटली पण काँग्रेसच्या नेत्यांची गरिबी हटली, जनतेची गरिबी हटली नाही. पहिल्यांदा देशामध्ये गरीब कल्याणाचा अजेंडा राबवून गरिबांपर्यंत गरिबाच्या हिस्स्याचं पोचवण्याचं काम हे मोदीजींनी केलं. आज तुम्ही बघा, आपला देश जगातली पाचवी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था झालाय, पाचवी सगळ्यात मोठी. आपलं बजेट काँग्रेसच्या काळात पंधरा लाख कोटी होतं, ते पंचेचाळीस लाख कोटी रुपयाचं झालंय. आणि आज आपण इंग्लंडलाही मागे टाकलाय, जर्मनीलाही मागे टाकलाय, फ्रान्सलाही मागे टाकलाय, सगळ्या देशांना मागे टाकून आपण पाचव्या नंबरची अर्थव्यवस्था झालो आहे. दोन हजार तीस पर्यंत तिसऱ्या क्रमांकाची जगातली सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था आम्ही होणार आहोत. पण हा जो सगळा पैसा मोदीजींनी भ्रष्टाचार संपवून देशाच्या तिजोरीत आणला, हा पैसा गरिबांकरता, शेतकऱ्यांकरता, सामान्यांकरता, मागासवर्गीयांकरता, ओबीसींकरता, महिलांकरता, शेतमजुरांकरता वापरण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून चाललेलं आहे आणि तेच कर्नाटकमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि म्हणून मगाशी आमचे जयसिद्धेश्वर महास्वामीजी सांगत होते, आणि खरंय, आज इतके लोक आपण या ठिकाणी बसलो आहोत, पण दोन वर्षापूर्वी शक्य नव्हतं. करोनामुळे आपण आपल्या नातेवाईकांनाही भेटू शकत नव्हतो. अतिशय विषण्ण अवस्था होती, लोकांच्या मनात शंका होती, लोक निराश होते, आम्ही जगू की मरू, जगलो तर काय खाऊ, आमचे धंदे बंद पडले, नोकऱ्या गेल्या, आता काय होणार, ही अवस्था होती. पण मोदीजींसारखा नेता होता. जगामध्ये केवळ पाच देश, केवळ पाच देश हे व्हॅक्सिन बनवू शकले, लस बनवू शकले, आणि त्या पाच देशामध्ये आपला भारत देश हा या ठिकाणी स्वतःची व्हॅक्सिन बनवू शकला. आणि त्यामुळे तुम्ही विचार करा, समजा भारतामध्ये व्हॅक्सिन बनलं नसतं, आम्ही इंग्लंड आणि अमेरिकेपुढे हात फैलवून उभे असतो.
आम्हाला व्हॅक्सिन द्या, आम्हाला व्हॅक्सिन द्या, आमचे लोक मरतायत. त्यांनी सांगितलं असतं थांबा आणि आमच्या लोकांना लस देतो आणि मग तुम्हाला व्हॅक्सिन देतो. कोट्यावधी लोक मेले असते. आजही तुम्हाला आश्चर्य वाटेल, भारतात शंभर टक्के व्हॅक्सिनेशन झालं, अजूनही अमेरिकेमध्ये ऐंशी टक्केच व्हॅक्सिनेशन ते करू शकले आहेत. त्यामुळे आपल्याला व्हॅक्सिन मिळालं नसतं, कोट्यावधी लोक मेले असते. पण मोदीजींनी व्हॅक्सिन तयार केलं आणि नुसतं तयार केलं नाही तर दक्षिणेपासनं तर उत्तरेपर्यंत, पश्चिमेपासनं पूर्वेपर्यंत, आसेतू हिमाचल, रेगिस्तान असो, बर्फ असो, पर्वत असो, दरी असो, एकेका माणसाला त्या ठिकाणी लस मिळाली, व्हॅक्सिन मिळालं. एकाच दिवशी सगळीकडे लस पोचायची आणि ती टोचली जायची आणि त्यामुळे आपण सगळे जिवंत राहू शकलो. आणि त्यानंतर वीस लाख कोटी रुपयाचं पॅकेज मोदीजींनी दिलं, ज्यामुळे उद्योगधंदे पुन्हा सुरू झाले, पुन्हा एकदा रोजगार निर्मिती झाली आणि या सगळ्या काळामध्ये ऐंशी कोटी लोकांना मोफत अन्नधान्य हे मोदीजींनी त्या ठिकाणी दिलं. त्यामुळे ते जर दिलं नसतं तर कोरोनाने तर जेव्हा मरायचे तेव्हा लोक मेले असते, पण उपासमारीने देखील लोक मेले असते. एकाही व्यक्तीला उपाशी राहू देणार नाही हे मोदीजींनी सांगितलं आणि प्रत्येकाकडे अन्नधान्य पोहोचवण्याचं काम मोदीजींनी या ठिकाणी केलं. आणि म्हणून आज मोदीजींसारखं एक नेतृत्व आपल्याला लाभलंय आणि त्यासोबत <clears throat> double इंजिनच्या सरकारमुळे देशाची प्रगती होतीये. जिथे जिथे भाजपचं सरकार नाही तिथलं सरकार काय करतं, मोदीजींच्या योजना सामान्य माणसापर्यंत पोचू देत नाही. त्यांना भीती वाटते मोदीजी जास्त प्रसिद्ध होतील. मग बंगालमध्ये त्यांनी योजना थांबवल्या, दिल्लीमध्ये त्यांनी योजना थांबवल्या, राजस्थानमध्ये त्यांनी योजना थांबवल्या. त्यामुळे डबल इंजिनचं सरकार असेल तर योजना पोचतात आणि डबल इंजिनचं सरकार नसेल तर योजना थांबवल्या जातात. आपण बघा, मागच्या निवडणुकीमध्ये दोन हजार अठरा साली भारतीय जनता पार्टीला काही जागा कमी मिळाल्या, बरोबर आहे ना? थोड्याशा जागा, एकशे पंधरा पाहिजे होते, एकशे पाच आल्या, एकशे सहा आल्या. पण त्या पाच सात जागांकरता या ठिकाणी कर्नाटकमध्ये काँग्रेस आणि जेडीएसने किती मोठी सर्कस तयार केली, बघितली ना आपण सर्कस, वर्षभर चालली सर्कस. कुमारस्वामी, सिद्धरामय्या यांची सर्कस चालू होती, पण शेवटी चमत्कार झाला. लोकांच्या लक्षात आलं मोदीजींसोबत चालणारं सरकारच बनवायला पाहिजे आणि त्यामुळे सरकार पलटलं, पुन्हा भाजपचं सरकार आलं आणि आमच्या येडियुरप्पाजीच्या नेतृत्वामध्ये डबल इंजिनचं सरकार येऊन पुन्हा गाडी जोरानं धावायला लागली.
येडियुरप्पाजींनी अतिशय सुंदर काम केलं, पण त्यांनी निर्णय केला माझं वय झालंय, आता माझ्याऐवजी दुसरा मुख्यमंत्री करा. त्यांनी आणि भाजपने मिळून बसवराज बोम्मई साहेबांना मुख्यमंत्री केलं आणि डबल इंजिनचं सरकार आता वेगानं चाललंय. पण बंधू भगिनींनो, मी तुम्हाला ही विनंती करण्याकरता आलो आहे, डबल इंजिनचं सरकार तर वेगानं चाललंय, पण आपली बोगी त्याला लागली आहे का? डबल इंजिनच्या सरकारला ही बोगी लागल्याशिवाय आपला विकास या ठिकाणी होऊ शकत नाही. तुम्ही विचार करा, डबल इंजिनचं सरकार वेगानं धावेल आणि एम बी पाटलाची बोगी त्याला जर लागली तर डबल इंजिनचं सरकार हे बंगलोर आणि दिल्लीकडे जाईल आणि एम बी पाटलाची बोगी सोलापूरकडे जाईल. चालेल का? विकास होईल का? बमलेश्वरचा विकास होईल का? बमलेश्वरचा विकास करायचा असेल तर डबल इंजिनच्या सरकारमध्ये बोगी देखील बीजेपीची लागली पाहिजे. त्या ठिकाणी विजू गौडा पाटील यांची बोगी लावा आणि मग बसा कशी सळसळ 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 सळसळ. आणि आता तर मोदीजींनी वंदे भारत ट्रेन आणली आहे. पूर्वी आपली ट्रेन कितीच्या स्पीडने धावायची? साठ सत्तर ऐंशी. आता साठ सत्तर ऐंशी नाही, एकशे चाळीसच्या स्पीडने धावणारी वंदे भारत ट्रेन आहे. आणि त्या वंदे भारत ट्रेनमध्ये वंदे कर्नाटकाची बोगी लागली की त्यानंतर आपला विकास अत्यंत वेगानं या ठिकाणी होईल. आणि मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो, विजू गौडा पाटलांसारखा एक तुमच्यात काम करणारा तुमचा माणूस या ठिकाणी आपण उमेदवार म्हणून दिलाय. मी तुम्हाला एक शब्द देतो, तुम्ही विजू गौडा पाटलांना निवडून द्या, त्यांची पुढची शिफारस पक्षाकडे मी करेन. तुम्ही जर त्यांना निवडून दिलं तर पक्षाचे अध्यक्ष आणि बोम्मई साहेबांना मी सांगेन, हा संघर्ष करणारा माणूस आहे, या माणसालाही कुठेतरी मंत्रिमंडळात स्थान मिळालं पाहिजे. ही तुमची शिफारस त्या ठिकाणी मी घेऊन जाईल, पण जबाबदारी तुमची आहे. तुम्हाला बघा, सरकार तर भाजपचं येणार आहे, पण तुमचा प्रतिनिधी नसला तर तुम्हाला फायदा होणार नाही. आणि म्हणून मी तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता या ठिकाणी आलो आहे की आपल्याला विकासाचं सरकार तयार करायचं आहे. विकासासोबत राहणारा अशा प्रकारचा नेता हा आपला त्या ठिकाणी द्यायचा आहे. काँग्रेस पक्षाची अवस्था अत्यंत वाईट आहे. आज तुम्ही बघा, काँग्रेसचे अध्यक्ष राहुल गांधी भारत जोडो यात्रेला निघाले. अरे मी त्यांना विचारलं, भारत तुटला कुठे आहे? तुम्ही काय नेमकं जोडणार आहात?
ती भारत जोडो यात्रा नव्हती, ती काँग्रेस जोडो यात्रा होती, काँग्रेस जोडो. पण त्यांचं दुर्दैव बघा, काँग्रेस जोडो यात्रेला ते निघाले. पहिल्यांदा गोव्यात काँग्रेस तुटली, मग आसाममध्ये काँग्रेस तुटली, कर्नाटकात तर तुकडे तुकडेच आहेत, कर्नाटकात एक काँग्रेस नाहीच आहे. सिद्धरामय्याची काँग्रेस वेगळी आहे, डी के शिवकुमारची काँग्रेस वेगळी आहे, मल्लिकार्जुन खरगेची काँग्रेस वेगळी आहे. त्यामुळे काँग्रेसचे तुकडे तुकडे झाले. आणि आज अवस्था बघा, खरं म्हणजे मल्लिकार्जुन खरगेजीला राष्ट्रीय अध्यक्ष बनवलं. काय अवस्था आहे, पंच्याहत्तर वर्षाच्या माणसाला आपल्या मागे पुढे धावायला लावतात आणि कसं वागवतात मला माहित नाही, तुमच्यापैकी व्हिडिओ पाहिला की नाही काही लोकांनी, पण राहुल गांधींनी काय केलं होतं हे तुम्ही बघितलं नसेल तर एकदा जरूर बघा, मल्लिकार्जुन खरगेंसोबत कसा त्यांचा अपमान केला. त्यामुळे इथे तर अवस्था अशी आहे, काँग्रेस काही निवडून येत नाही. पण तरी देखील काही लोक असतात ना, नवरदेव बनून तयार असतात बाशिंग बांधून, तसे इथे काँग्रेसमध्ये नवरदेव तयार आहे. एक सिद्धरामय्याजी आहेत, दुसरे डी के शिवकुमारजी आहेत, आणि तिकडे खरगेजी म्हणतात जमलं तर मी येऊनच जातो, त्याची तयारी आहे. पण ह्यांची बघा सत्ता आली नाही तरी सत्ता किती मस्तकात गेली. ज्या प्रकारे सिद्धरामय्याजींनी लिंगायत समाजाचा अपमान केला, ज्या प्रकारे समाजाबद्दल ते अपमानास्पद बोलले, अरे सत्तेत नाही तर तुम्ही अशा प्रकारे बोलता, उद्या चुकून सत्ता तुमच्याकडे आली तर तुम्ही कशा प्रकारे या ठिकाणी वागवाल. आणि म्हणून काँग्रेस पार्टीने आजपर्यंत सत्ता मिळवली ती केवळ लांगुल चालन करून, केवळ त्या ठिकाणी अल्पसंख्याकाच्या लांगुल चालन करून. पण भारतीय जनता पक्षाच्या सरकारने निर्णय केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा संविधान तयार केलं होतं त्यावेळेस संविधानामध्ये त्यांनी सांगितलं होतं की धर्माच्या आधारावर कोणालाही आरक्षण देता येणार नाही. त्यावेळेस डिबेट झाली होती आणि डिबेटमध्ये काहींनी मागणी केली होती, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं नाही, या देशामध्ये धर्माच्या आधारावर आम्ही कोणालाही आरक्षण देणार नाही. तरी देखील काँग्रेस सरकारने मतांकरता समाजातल्या शेवटच्या व्यक्तीचं आरक्षण हे हिसकावून घेऊन आणि ते अल्पसंख्याक समाजाला मतांची राजनीती करण्याकरता देण्याचा प्रयत्न केला. पण तेच तुमचं आरक्षण आता तुम्हाला परत करण्याचं काम हे भारतीय जनता पक्षाच्या सरकारने या ठिकाणी केलं. आणि खऱ्या अर्थानं आपण बघू शकतो की आज मोठ्या प्रमाणात हे परिवर्तन होताना आपल्याला दिसतंय. भारतीय जनता पार्टी सगळ्यांना सोबत घेऊन चालण्याचा प्रयत्न करते. आम्हाला सगळे हवे आहेत, पण आम्ही कोणाचंही लांगुल चालन करणार नाही. आम्ही जे या देशासोबत आहेत त्यांच्या सोबत आम्ही आहोत, पण जे भारत तेकडे तुकडे होगे हजार अशा प्रकारचे नारे देतात, भारत तोडण्याची भाषा करतात, भारत तोडण्याची भाषा करणाऱ्यांच्या गळ्यात जाऊन हार घालतात, अशा लोकांच्या सोबत आम्ही राहू शकत नाही. कारण आमच्याकरता आमचा देश हा सगळ्यात प्रथम आहे, आमचा देश हा आमच्याकरता सगळ्यात महत्वाचा आहे. ही भारतीय जनता पक्षाची शिकवण आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करतो, ही निवडणूक या ठिकाणी खऱ्या अर्थानं माननीय मोदीजींचा साथ देण्याची निवडणूक आहे. कर्नाटक हा मोदीजींच्या सोबत उभा आहे हे आपल्याला दाखवण्याची संधी आहे. कर्नाटक भाजप सोबत उभा आहे हे दाखवण्याची संधी आहे. येदियुरप्पाजी असतील, आमचे या ठिकाणी बोम्मईजी असतील, या सगळ्यांच्या पाठीशी आपण उभे आहोत हे दाखवण्याची या ठिकाणी खऱ्या अर्थानं ही संधी आहे. आणि म्हणून आपण सगळे विजू गौडा पाटलांना प्रचंड मताधिक्याने निवडून द्या. या ठिकाणी खऱ्या अर्थानं जे समोरचे उमेदवार आहेत त्यांचं नाव आहे एम बी, बरोबर आहे? एम बी म्हणजे काय माहिती तुम्हाला? Measurement book. मंत्री होते, आपल्या क्षेत्रातल्या एका तरी कॉन्ट्रॅक्टरला काम मिळालं का? नाही. आंध्र प्रदेशमधनं आणले. कशा करता आणले? मेजरमेंट बुक, मेजरमेंट बुक, तेच मेजरमेंट बुक. त्यामुळे आता आपला माणूस निवडून द्यायचा, जो माणूस आपल्या करता परिवर्तन आणेल, जो माणूस आपल्या जीवनामध्ये परिवर्तन करेल. सांगा, तुम्ही या ठिकाणी विजू गौडा पाटलांना निवडून देणार का? देणार का? विजू गौडा पाटलांना निवडून देणार का? मोदीजींचा साथ देणार का? बोम्मईजींचा साथ देणार का? येदियुरप्पाजींचा साथ देणार का? धन्यवाद. भारत माता की.
अनंत.